veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे यांनी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापदादा अरुणभाऊ अडसड यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
महायुतीचे, भारतीय जनता पक्षाचे तमाम जनतेचे लाडके उमेदवार आमदार प्रतापदादा अडसड यांना धामणगाव विधानसभा क्षेत्रातील तमाम मतदार बंधू भगिनींनी प्रचंड बहुमताने विजयी करावा. 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. प्रतापदादा अडसड यांचा क्रमांक 1 आहे. 1 क्रमांकाचं पहिल्या नंबरचं बटन दाबून आपल्या विजयाचा आशीर्वाद आपले तरुण, तडफदार, कर्तबगार आणि समर्पित अशा प्रकारचे आपल्या विभागाचे नेते आमदार प्रतापदादा अडसड यांना प्रचंड बहुमत विजयी करावा, अशी सर्व मतदार बंधू भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.